मित्रांनो, सर्वात पहिले Nagpur मध्ये मी आलेली आहे रामटेकमध्ये. सध्या रामटेकला आहे मी. सो रामटेकमध्ये सर्वात पहिले आपण आलेलो आहोत रामधाम फिरण्यासाठी. तर रामटेक पासून 10 किलोमीटर अंतराच्या वरती आहे, म्हणजे इथून 10 किलोमीटर वरतीच आपण रामटेकला पोहोचतोय. आता हे जे रामधाम आहे ते water park plus theme park आहे. आतमध्ये बघूयात काय काय एंट्री फी, तिकीट वगैरे काय काय आहे ते सर्व पण मी तुम्हाला इथे सांगते. सो गाईज, ही अशा प्रकारे 200 रुपीजची तिकीट आहे. त्याच्यामध्ये आपल्याला सर्व ॲक्टिव्हिटीज वगैरे फ्री त्याच्यामध्येच इन्क्लुडेड आहे 200 रुपीजच्या तिकीटमध्ये. आणि हे आमचे 5 तिकीट आहेत. एक साई जो लहान आहे आणि आम्ही 4 जणी. आणि हे बघा एंट्री किती सुंदर आहे, म्हणजे ही लेडीज सुंदर कळस घेऊन आपलं एंट्रीला स्वागत करते. अजून आतमध्ये काय काय असेल, काय फन करता येईल आपल्याला इथे एका दिवसात, ते सर्व मी तुम्हाला दाखवते. व्हिडिओत पाहण्यापेक्षा हे डोळ्यांनी एवढं जास्त सुंदर दिसतंय ना, खूप सुंदर दिसतंय हे दृश्य. म्हणजे इथे जी रामाची मूर्ती आहे ना, खूप मोठी मूर्ती आहे ही. असं छोटं दिसतंय समोरून, पण मूर्ती मोठी आहे ही खूप. आणि असं म्हणजे एकदम खरंच खूप सुंदर दिसतंय. खरा दगडाने बनवून हाय हा हे ऋषी आहेत, ऋषी मुनी आहेत इथे खाली. आणि समोर इथे वानर सेना आहे आपली. सो आता आपण इथे देवाचं मंदिर आहे, इथे खूप छान शंकर देवाचं मुख आहे इथे लावलेलं आणि इथून आतमध्ये एंट्री आहे. हो, अशा प्रकारे आपण मंदिरात जाण्यासाठी एंट्री करतोय. सो इथे सुरुवातीला आपण चप्पल काढतो, then पुढे कुठे प्रवेश करायचा आहे काय आहे ते पाहूयात.
I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left.
तिलकं प्रयच्छन्तु धर्म सिद्धे.
खुद ही लगा लो.
हरि ओम. या देत्या वशवो रुद्रा विश्वे देवा मरुद्गणाचरकन्तो प्रयच्छन्तो जगद्दिताय नागानि गजेन्द्रवदनं लंबोदरं सुंदरं वसन्दनमधिगं.
इथे आपल्या सर्व अशा प्रकारचं देवदर्शन करायला मिळतं. अष्टविनायक दर्शन करून मी येते 12 ज्योतिर्लिंगाच्या दर्शनासाठी.
बनवलंय बाबा.
आणि इथून थोडं पुढे आल्यावरती काही गुफेतून वाकून आतमध्ये जावं लागतं. म्हणजे समजताय ना तुम्ही मी कुठे आली आहे.
कुठे चाललोय माहितीये का आपण? Vaishnodevi च्या दर्शनासाठी. हो हो. वाव, असं आहे साई Vaishnodevi ला, पण तिथे थांबू नाही देत आपल्याला.
या मंदिरातले देवदर्शन करून आता निघायचं होतं पुढे, म्हणजे ज्यासाठी आपण 200 रुपये पे केलेले आहेत. तर इथे Amusement park आणि काय असेल ते सर्व पाहण्यासाठी.
मी हे दोन मागून मुलं चालले, त्यांना विचारलं की यार काय इथे सर्व बंद बंद दिसतंय, बंद आहे का? तर ते बोलतात की नाही, इथे आहे आतमध्ये चालू, मॅजिक शोवाला फक्त आला नाहीये. सो बघू. इथे बाकी दिलेलं आहे वॉटर स्पॉट आहे, वॉटर स्कूटर, स्पीड बोट वगैरे, हे वॉटर ॲक्टिव्हिटीज वगैरे आहेत. आणि ते आतमध्ये ट्रेन असेल, त्याशिवाय बर्ड पार्क आहे आणि Amusement park. सो ते आहे का आपले काही पैसे इथे निघतायत का, जे आपण 200 रुपीचं तिकीट काढलंय? तुम्ही पण याल तर ह्याच्याने मी तुम्हाला दाखवते. ते फन झोन आहे लहान पोरांसाठी. तो इथे पोरं खेळतायत आणि मी सुद्धा गार्डनमध्ये झुल्यावर बसलेली आहे.
कुठं आहे तो?
अम्युजमेंट पार्कमध्ये असणार.
Oh my God, बापरे.
बर्ड पार्कमध्ये खूप सारे बर्ड होते, खूप जास्त प्रकार प्रकारचे होते पक्षी आणि हे सर्व आवाज देत होते कंटिन्यू.
दात दाखव, ई कर ई.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's
toy ट्रेनने फिरून आता वेळ होता इथली लास्ट ऍक्टिव्हिटी करायला, म्हणजेच मॅजिक शो पाहायला जाणार होतो आम्ही.
ये यहाँ से गायब होगा, इनके पेट में जाएगा. क्या नाम है आपका? बोलो घुचड़ू. फूक मारो जोर से, फूस पेट में गया. चाकू से निकालेंगे. लाओ जरा बाहर. चाकू से निकालें या जादू से? जादू से. फूक मारो, एक फूक यहाँ जोर से, घुस, फूल आ गया, नाक से आया. ताली बजाओ, चले जाओ, नहीं तो नाक जाएगा.
अशा प्रकारे रामधाममध्ये आम्ही मजा केली. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मी लवकरच भेटते तुम्हाला एका नवीन व्हिडिओ सोबत.